आणि या सन्मान खऱ्या अर्थाने पत्रकार म्हणजे या लोकशाहीतला चौथा स्तंभ आहे. आता अभिजित आबा बी गेले, सांगितलं अभिजित आबाचं कही पे निजा काय कही पे निगाहे आणि निशाणा काय ते, ते जरा दिसत होतं, परंतु आबांना माहीत आहे पहिल्यापासून राजकारण करत असेल किंवा सगळ्याही गोष्टी असतील, ती मी एकीकडे नजर आणि एकीकडे निशाणा कधी लावत नाही. जिथं निशाणा लावायचं तिथं परफेक्ट निशाणा लावतो आणि त्याचा करेक्ट कार्यक्रम कशा पद्धतीनं होतोय हे या, या निमित्तानं आतापर्यंत बघतोयच आपण. आणि नक्कीच या पुढच्या कालावधीमध्ये आता आबांनी हेही सांगितलं आणि आबांनी काही गोष्टी सुचवल्या, अतिशय चांगल्या प्रमाणात या ठिकाणी चांगल्या गोष्टी या शहराच्या तालुक्याच्या विकासासाठी सुचवल्या. आमचे मोहोळकर अध्यक्ष असतील, परत मला वाटतंय संकेतरावनी, आपले शापूरकर साहेबांनी चांगल्या त्या ठिकाणी गोष्टी सुचवल्या आणि या गोष्टी खरं म्हणजे अंमलात आणणे खूप गरजेचं आहे. आता आज आपण बघतोय की पंढरपूर आपली इंद्रायणी नदी पंढरपूरमधून या ठिकाणी या आपल्या चंद्रभागा नदीतून या चंद्रभागा नदीचं आपल्याला आता मला वाटतं याने शापूरकर साहेबांनी सांगितलं का मोहोळकर साहेबांनी सांगितलं, तर नदी आपली शुद्ध झाली पाहिजे नदीतून त्या ठिकाणी. आता मला या निमित्तानं मी काम करतोय हे बारीक बारीक गोष्टीतनं अभ्यास करून मी काम करतो. आपल्या सगळ्यांची मानसिकता ज्या वेळेला वारी होते, वारी झाल्या झाल्या आपल्या सगळ्यांना माहित आहे की दवाखाने फुल होतात, आपण महेशराव शंभर टक्के आजारी पडतोय. बरं, ही आपली मानसिकता नाही, आपले वडील म्हणजे पंजोबा, खापर पंजोबा या सगळ्यांची मानसिकता आहे का नाही? होती का नाही? वारी झाल्यावर आपण आजारी पडतोय का नाही? बरं, नुसतं पंढरपूर पडत नाही, सांगोला पडतंय, मंगळवेढा पडतंय, अख्खं सोलापूर निम्म अर्ध पडतंय आजारी. याचं कारण काय आहे? हे मुळापर्यंत आज आपण नुसतं शुद्ध करणं म्हणजे बोलतोय आपण, पण या बेसिक गोष्टी आपल्याला या महत्वाच्या सुधारणा झाल्या पाहिजेत. की याचं मुख्य कारण मी ज्या वेळेला आपल्या वारीच्या बैठका होत्या त्या बैठकीला ज्या वेळेला आपल्या या मतदारसंघातील सर्व मायबाप जनतेने संधी मला या भागाचं प्रतिनिधित्व करण्याची दिली, त्यावेळेला पहिली मीटिंग ही वारीच्या निमित्तानं पुण्यात होते, त्यावेळेला त्याचे अध्यक्ष अजितदादा होते. तर पहिल्या मीटिंगलाच मी अजितदादांना त्या मीटिंगमध्ये सांगितलं की आतापर्यंत आमची मानसिकता, आमच्या सर्व वाढ वर्धारीची मानसिकता आहे की वारी झाल्यावर आम्ही आजारी पडतोय, याचं दादा कारण काय?
त्यावेळेला दादा बी असं बरोबर आहे म्हणले, आजारी तर पडतेत लोक, मग याचं कारण काय? तर मला त्यांनी विचारल्यानंतर मी ते परत सांगितलं अजितदादांना की दादा या शहराला या ठिकाणी सगळे होते त्या मिटिंगला, आयुक्त, चार पाच जिल्ह्याचे कलेक्टर, सगळ्या डिपार्टमेंटचे सगळे अधिकारी, हे सगळेजण होते. परंतु त्या मिटिंगला मी सांगितलं गेलं की या आपल्या पंढरपूर शहरामध्ये ज्या वेळेला जे वारकरी येतात हे एका वारीला किती असतात? मग सांगितलं आषाढीला बाबा पंधरा लाखापर्यंत वीस लाखापर्यंत लोक येतात, इतर वारीला दहा लाखापर्यंत येतात. मी म्हणलं दर शनिवार रविवारी जवळजवळ तीन लाखा ते पाच लाखापर्यंत लोक येतात. पंधरा दिवसाची एकादशीला त्यावेळेला बी जवळजवळ पाच सहा लाखाच्या आसपास लोक येतात. महिन्याच्या एकादशीला ती म्हणजे संख्या आज रस्ते चांगले झाल्यामुळं आपल्या शहरामध्ये लोकांची येण्या जाणारी भाविकांची संख्या ही वाढली गेली. त्यामुळं आज भाविक इथं वारीला आल्यानंतर तीन चार दिवस त्या वारीच्या वेळेला वारकरी इथं राहतो, भाविक राहतो. राहिल्यानंतर जे त्याचं प्रातःविधी करायचं असेल, सांडपाणी असेल तर या सांडपाण्याचं शुद्ध करण्याची प्रक्रियेचं खऱ्या अर्थाने आपली या पंढरपूर शहराची कॅपॅसिटी किती आहे. मग तिथं त्यावेळेला त्यांनी सांगितलं, लगे अभ्यास केला, बाबा इथं सात एम एल ए, इथं दोन एम एल ए, इथं चार एम एल ए, सांगितलं पंधरा सोळा एम एल डी पर्यंत निघालं. पंधरा सोळा एम एल डी जर निघालं तर त्या ठिकाणी ही किती लोकांच्यासाठी सुटेबल आहे. मी जसं प्रश्न करेन मग सांगितलं त्याने की स्टेइंग तिथली लोकसंख्या एवढी आहे, दोन लाखापर्यंत, दोन लाखापर्यंत हे जवळजवळ वीस बावीस एम एल डी पर्यंत जाईल, दोन अडीच लाखाच्या फ्लोटिंग पीपल किती आहेत, म्हणजे फ्लोटिंग म्हणजे येणारे जाणारे लोक, त्या लोकांची संख्या पंधरा लाख असेल तर पंधरा लाखाला किती एम एल डी लागल, मग ते सगळ्या पाण्यापासून पाणी किती लागल आणि त्याची महिला मिश्रित जी पाणी जातंय हे शुद्ध कशा पद्धतीनं केलं पाहिजे आणि ते शुद्ध पाणी हे आपलं नदीत जातंय, शुद्ध करून नदीत किंवा शेतीला ते पाणी गेलं पाहिजे. परंतु या गोष्टीकडे आतापर्यंत कधीच लक्ष दिलं गेलं नव्हतं. हे अशा गोष्टीकडे आज पत्रकार म्हणून सुद्धा आपण बघितलं पाहिजे की ये ही गोष्ट मी ज्यावेळेला शासनाच्या निदर्शनास आणली, शासनाच्या निदर्शनास आणल्यानंतर त्यावेळेला सत्ता नव्हती तरी मी तो प्रश्न मांडला. अजितदादांनी त्यावेळेला आयुक्तांना चार ते पाच बैठका इथे घेतल्या गेल्या पंढरपूरमध्ये आणि ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या ठरल्या गेल्या. हाच जर मोठ्या याचा एम म्हणजे जवळजवळ <clears throat> बत्तीस का बेचाळीस एम एल डीचं प्लांट इथं लागत होता, पण ऍक्च्युली आपला पंधरा सोळा एम एल डीवरच आहे. मग ह्या पंधरा सोळा एम एल डी असेल तर राहिलेलं पाणी, राहिलेलं मैला मिश्रित पाणी हे कुठं जाणार आहे?
त्याची बॅच आली, शुद्ध करण्याची प्रक्रिया त्या प्लांटमध्ये होणारच नाही. जशी सकाळची बॅच, सकाळीच लोड असतोय, सकाळी आंघोळी, धुणं, भांडी सगळं असते सकाळी, त्यामुळे सकाळचा लोड जसा येईल तसा तिकडं बाहेर जातो. मग तेच पाणी, म्हणजे आता ह्या गोष्टी आपण बाहेर बोलू नये, परंतु आता या शासनानं जवळजवळ तेरा एम एल डीचा प्लांट वाढवला, एकशे वीस कोटी रुपये त्या ठिकाणी आपल्याला मंजूर झालेत आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये हा तेरा एम एल डीचा म्हणजे एवढाही प्लांट कमीच पडणार आहे. अजून याच्यापेक्षाही दहा पंधरा एम एल डी अजून वाढवा लागेल. तर या शहरातील येणाऱ्या प्रत्येक भाविकांचं म्हणजे आज मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण सगळेजण पत्रकार आहे, आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, तर या सगळ्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. पाण्याची व्यवस्था कशी झाली पाहिजे, आज कित्येक भागामध्ये त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन नव्हत्या, आता पाण्याच्या पाईपलाईन चालू झालेत, रस्ते चालू झालेत. या सगळ्या गोष्टी आता बऱ्याच ठिकाणी जोशी साहेब आपल्यालाही माहित आहे की मी ज्या वेळेला आमदार झालो त्यावेळेला चिखलातून आपल्या कुंभारगल्लीच्या रस्त्याला मला त्या ह्याचं आश्रम काय ते नाही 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 का ब्रह्मकुमारी तिथं मला पहिल्यांदा आमदार झालेले बोलवलं, हा तर त्यावेळेला तिथं मला वाटतं पाऊस पडला होता, पाऊस पडला होता, मी तिथनं गाडी तिथं जात नव्हती, चिखलातनं मी गेलो होतो तिथं. तर चिखलातनं गेल्या गेल्या मी म्हणलं इकडे एवढाच पीस कसं काय नाही, ते म्हणले आतापर्यंत इकडं कधी कोण आलं नाही, इकडं सांगितलं नाही. तर पहिल्या तिथं गेल्या गेल्या जसा निधी आला पहिल्यांदा मी तिथ मी तिथनं बाहेर पडलो, मुरमीकरण पहिल्यांदा नगरपालिकेला सांगून मुरुम टाकायला लावला आणि फंड्स आले का लगेच त्याच्यावर रस्ता सुद्धा करून गेला. म्हणजे जिथं जिथं आपल्या नजरेत येत आहे, जसं शहापूरकर साहेब कुठे गेले बाहेर गेले, हे आपण सांगताय त्या प्रत्येक गोष्टीकडं माझंही लक्ष असतंय, परंतु त्यातूनही कामाच्या ह्याच्यामधून एखादी गोष्ट कुठं राहिली तरी त्या ठिकाणी म्हणजे कान नक्कीच धरला पाहिजे, पण कधी चुकलं तर कान धरला पाहिजे. परंतु हेतू परस्पर. आता कॉरिडॉरचा सुद्धा विषय होता, त्या कॉरिडॉरच्या विषयाबाबतीत सुद्धा मी बऱ्याचशा आमच्या पत्रकार मित्रांना म्हणत होतो आपण ही चर्चा करून हे करूया. काय होतंय महेशराव, त्यावेळेला शासन एवढ्या फास्ट होतं, आपला कॉरिडॉरचा विषय आहे त्याला आम्ही बांधिलकी आहे ना, आम्ही आहे ना तिथं. तुम्ही जोपर्यंत तिथं होय म्हणत नाही तिथं कोणी येऊ शकत नाही, ह्याची खात्री मी शंभर टक्के आपल्याला देतोय. परंतु आज जवळजवळ सत्तावीसशे कोटी रुपये आपल्याला हे आपल्या शहरासाठी मिळत होते आणि त्या एवढ्या त्या कॉरिडॉरचा फक्त प्रश्न तीन चारशे कोटीचा होता मंदिर ह्याच्यातला परिसरातला. परंतु उपनगरामध्ये आता ही आता जी मी म्हणतोय हा ह्याचा प्लॅन, त्याच्यामुळेही उशीर झाला, नाहीतर मागच त्याचा होत ह्या ह्याच्यात होता. एस टी पी प्लॅन्ट असेल, पिण्याच्या पाण्याच्या लाईन लाईन असतील, आतले इंटरनली रस्ते असतील, काय कॉन्क्रीट करण. मग मी त्यावेळेला शासनामध्ये प्रस्ताव मांडला की बाबा ठीक आहे, हा विषय आमचा थोडासा मागे ठेवूया, इकडची कामं चालू करूया. परंतु त्यावेळेला खूपच अग्रेसिव्ह, म्हणजे तुम्हाला सांगूच तर लगे सुनील भाऊनी केलं, सुनील भाऊनीच केलं, सरांनी केलं, सरांनी, म्हणजे माहीत नव्हता एकमेकाचं आपलं कोऑर्डिनेशन बी असलं पाहिजे. त्यावेळेला झालं असतं तर उपनगरातली कामं आतापर्यंत चालू झाली असती. आणि आपला हा विषय ते आपण ज्या वेळेला सगळ्यांनी मिळून ठरवल तशा पद्धतीनं तोही विषय आपल्याला घेता आला असता. परंतु अशा कोऑर्डिनेशन नसल्यामुळे सुद्धा आपल्याला काही गोष्टीचं म्हणजे एक कोऑर्डिनेशन पाहिजे. आता मला मान्य आहे, सगळे संकेतराव दोन चार आपले संघ आहेत, पत्रकार अध्यक्ष आहेत, इगो हे सगळं आहे. पण आपल्याला आता मलाही वाटतं, माझा स्वभाव कसा आहे, कामाच्या विकासासाठी, शहराच्या विकासासाठी, मतदारसंघाच्या विकासासाठी एक पाऊल काय आपण दहा पाऊल मागं घेऊ आणि दहा पाऊल मागं घेऊन या ठिकाणी काहीतरी त्यातनं चांगलं निष्पन्न झालं पाहिजे. आज एवढ्या हजारो कोटीचा निधी जर मतदारसंघामध्ये येत असेल तर त्याची कामं व्यवस्थित झाली पाहिजेत, ही भूमिका आज तुमची आमची आहे. तर याही गोष्टी आपल्याला करता आल्या पाहिजेत. शिवाय आता बरेचसे पत्रकार माझे चांगले मित्र आहेत, चांगलं जवळून ओळखतोय मी, हे नाव सांगायला बी हरकत नाही, भगवानराव सारखे आमचे मित्र आहेत. तर आज जवळजवळ सतरा अठरा वर्ष, किती वर्ष झाले का, पंचवीस वर्ष, पंचवीस वर्ष पत्रकारिता होती. आता कपड्यावर जायचं नाही त्यांच्या, मित्र आहे म्हणून जरा ओपन बोलतोय. पण आज त्यांच्या घराचा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. पंचवीस वर्षे पत्रकारिता होऊन या ठिकाणी आपल्याला घर सुद्धा निर्माण करता आलं पाहिजे, ही भूमिका आहे. पत्रकारिता करत म्हणजे आपण त्या ठिकाणी म्हणजे संसारिक माणूस आहे, संसाराकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. संसाराकडे लक्ष द्यायचं म्हणजे परत अजून त्याचा अर्थ वेगळा काढू नये कोणी.
जे आपला काय उद्योग असेल किंवा ज्या काय गोष्टी असतील त्याही गोष्टी आपण केल्या पाहिजेत. तो उद्योग आपला असेल तर म्हणजे संसारिक सुद्धा आपण गाडा हाकलला पाहिजे. आणि हे करत असताना सुद्धा या ठिकाणी पत्रकारांना सुद्धा आता प्रत्येक पत्रकारांची मागणी आहे की आम्हाला घर व्हावं वगैरे. आमची शेवटच्या टप्प्यापर्यंत आम्ही मागच्या वेळेला चर्चा चालू होती. आता हे पंतप्रधान आवास योजना जो आहे या योजनेमधून पत्रकारांना निम्म्या रेटमध्ये किंवा कमी रेट दरामध्ये आपल्याला कसं ही देता येईल आणि कसं बसवता येईल याकडे सुद्धा मला वाटतं चौघ पाच जण अभिराज तुम्ही सगळं कोण कोण तुम्ही होताच, तर हे सगळ्यांशी चर्चा महेशराव चालू होती आपली. तर त्यामध्ये सुद्धा बसवता येतंय का, कारण रेडीमेड होतंय उद्यापासून सगळ्यांना. म्हणजे आता पत्रकारांचं झालं, आमचा राजू आहेत, राजू मिसाळ आहेत, वृत्तपत्र विक्रेते आहेत त्यांचे, ह्याच तुमच्या इंडस्ट्रीला इंडस्ट्रीचे संलग्न हे पण लोक कॅमेरामॅन, त्यांनी काय करायचं, प्रत्येक मीडियातले
आमचा हमाल कामगार आहे, हमाल कामगारांचा प्रश्न आहे.
प्रत्येक ह्याच्यातून या निमित्तानं म्हणजे या इंडस्ट्रीला सगळी साथ देणारे आम्हाला कामगार असतील किंवा वृत्तपत्र विक्रेते असतील. आता महेश, आम्ही दोघं बऱ्याच लोकांना माहित नाही आम्ही वर्गमित्र आहे. तर आम्ही तिथनं कॉलेजवरनं सुट्टीला जर इकडं आलं, महेशराव काय तर सकाळी चारला उठायचं, सायकल आपली चालू, अजून तसंच आहे, आता मोटरसायकलवर आलाय. परंतु हे करत असताना तो इंजिनियर झाला, इंजिनियर करून चार कामं घेतली, त्यातून दोन पैसे मिळाले, मग फोर व्हीलर घेतली. पण हे इतर त्याला तो इंजिनियर आहे किंवा मी हा पेपर सायकलवर कशाला विकू हे कधी त्यानं बघितलं नाही. हे कामाला कुठलीही त्या ठिकाणी त्यानं कमीपणा मांडला नाही, म्हणून थोडीशी प्रगती होण्यामध्ये त्या त्या पद्धतीचा वाटा राहतोय. तर काम कुठलंही असणार एक चांगल्या पद्धतीनं निष्ठेने आपण काम केलं पाहिजे. मला नक्कीच या निमित्तानं एवढं विस्तृतपणे सांगायचं कारण काय आहे की या शहराचा तालुक्याचा विकास करण्यामध्ये जसं मगा मगाशी कोणतरी म्हणलं संख्या खूप वाढली, परंतु संख्या वाढली तरी आपलं एकत्र येऊन एकत्र येऊन ह्या शहराचा विकास कशा पद्धतीनं मार्गी लावायला पाहिजे ह्याही गोष्टीकडे आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे, ही विनंती आपल्या सगळ्यांना करतो. आणि आज पत्रकार दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. नवीन वर्षाच्या सुद्धा आपणा सर्वांना, आपल्या सर्व परिवारांना मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. बोलणार
तुमचं झालं की बोलतो की.
बरोबर,
तुम्ही आमच्यावर आता हे टाकले कोड, जरा उलगाडायला लागेल.
ठीक आहे, ठीक. तर नक्कीच या सगळ्यांना आपल्याला मी मनापासून शुभेच्छा देऊन या ठिकाणी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.